AMRAVATI येथील फिर्यादी कांचन इंगळे वय पन्नास वर्ष, राहणार किरण नगर एक, गल्ली नंबर नऊ, AMRAVATI यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली आहे की त्यांचा मुलगा कौस्तुभ इंगळे वय चोवीस वर्ष हा घरून न सांगता निघून गेला आहे. या ठिकाणी त्यास फिर्यादीने आवाज दिला असता त्याने आवाज दिला नाही. त्यानंतर फिर्यादीने त्याच्या आजूबाजूला शोध घेतला असता तो मिळून आलेला नाही. यावेळी फिर्यादीने त्याच्या सर्व मित्रांना फोनद्वारे विचारणा केली, तसेच त्याच्या नातेवाईकाकडे शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. तो कुणालाही काहीही न सांगता निघून गेला आहे. वर्णन: रंग नीमगोरा, उंची पाच फूट पाच इंच, बांधा सडपातळ, दाढी मिशी नसलेला, अंगात मेहंदी कलरची टी शर्ट व निळ्या कलरचा जीन्स पॅन्ट घातलेला, पायात चप्पल व घरून वापरते कपडे प्लास्टिकच्या पिशवीसह निघून गेला आहे, अशी तक्रार कांचन इंगळे यांनी पोलीस स्टेशनला दिली आहे. हा कुणालाही आढळल्यास मोबाईल क्रमांक सात पाच शून्य सात सात सहा पाच दोन आठ तीन व सात शून्य दोन शून्य पाच एक दोन नऊ एक एक आणि नऊ सहा नऊ नऊ दोन शून्य सहा नऊ आठ दोन व नऊ तीन सात शून्य एक शून्य दोन पाच तीन सहा या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन नरेश इंगळे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.